खोपोली-अलिबाग हायवेवर पंधरा दिवसापूर्वी टाकलेल्या डांबरीकरणाचा पॅच आज पावसात पुन्हा खड्डेमय झाला आहे. विशेष म्हणजे हे खड्डे पुन्हा जे म्हात्रे यांच्या कंपनीला भरायला दिले गेले आणि त्यांनी काय केले, डांबर न टाकता माती टाकून खड्डे भरल्याचं नाटक केले. खड्डे भरले की नाही हे सांगण्याआधीच एक तासात पुन्हा ते खड्डे उघडपणे सरकारला आणि जनतेचा थट्टा उडवत आहेत. मग प्रश्न असा आहे की ते जनतेला फसवतात की सरकारला? आणि हे सगळं फक्त बिल काढण्यासाठीच नाटक आहे का? जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या या कामगिरीला तुमचा काय नाही असेल ते पुढील व्हिडिओ बघून तुम्ही आम्हाला सांगू शकता.
भरतायत ना
हा,
मातीने खड्डे भरण्याचे आहेत का ते?
मग डांबर येईल ना, डांबर येईलच ना.
येईल तेव्हा येईल, डांबरीने भरायला पाहिजे ना ते. आणि भरलेले अजून महिना पण नाही झाला, ते खड्डे लगेच उखडलेत.
मग मग करतो ना आम्ही, चालू आहे.
हे असे तिथली माती गोळा करणार नाही, खड्डे भरणार असं थोडी आहे.
नाही नाही, ते तुम्हाला टाकतो आम्ही.
कसं माल आता हे मातीने भरलेत खड्डे, त्याच्यात माल कसा टाकणार?
माती माल टाकला, माल टाकलाय तिथं.
कुठं माल टाकला बघू. ते ती ती मोठी खडी ती टाकलेली, ती इथूनच गोळा केलेली आहे, ती पण ह्याच्यातच टाकली का?
ती पण टाकले. आम्ही स्टॉक करून ठेवला तो तिथं.
हे असं थोडी असतंय.
मग
अहो महिना नाही झाला, हे तुम्ही डांबरानी भरलं होतं ते व्हायलं कसं काय?
आता डांबर आलं तर परत करू.
कसं काय मग असं असं तुका लावायचं का? जे मात्रे भरतात ते भरू देत, पण चांगले भरा ना. खड्डे भरायचा सारखा रस्ता ठेवलाय का तो? अरे तुम्हाला तरी योग्य वाटतंय का ते मातीने भरले? आता ह्या मोठ्या लोडिंगच्या गाड्या चालल्या, ते राहणार आहेत का? ते राहणार आहे माती ती?
भरून ठेवतो.
हे मग तात्पुरतं, हे तात्पुरतं म्हणजे तुकी लावल्यासारखं आहे ते. हे नुसतं टाइमपास नाही पाहिजे.
नाही.
हे काय झालंय मला ते सांगा बघू. हे कशासाठी भरलंय?
हा, जास्त खड्डा नाही व्हावं म्हणून.
हे कशासाठी भरलंय? हे असं म्हणजे ती माती तिथली इथं भरली टाकले,
ऐका ना, माती नाही, माती नाही, तिथं स्टॉक केला होता, अजून आणत आहे, स्टॉक केलाय.
तो स्टॉक असा गेला मातीचा.
मातीचा नाही, तरी हा असू द्या हो.
नाही नाही, हे हे जे करताय ते चुकीचं आहे. आता ती ही माती राहणार आहे का मला सांगा? पाऊस पडतोय आपल्या इथं.
हा, भाऊ खडी आहे ती, माती नाही, खडी आहे ना.
ठीक आहे ठीक आहे, ती खडी दिसते ना, ती कॅमेरा दिसेल ती खडी काय आहे ती. डांबरीकरणाच्या रस्त्यावर तुम्ही खड्डे मोठमोठे खड्डे पडले नाही, ही मातीने राहणार का? एवढे मोठे ट्रेलर चाललेत, हे बघा, हे ट्रेलर बघा किती मोठे आहेत. त्या लोडिंगनी माती राहणार आहे का मला तेवढंच सांगा फक्त.
माती मग करून घ्यायचं ना.
हे असे करणार, भरायचे तर व्यवस्थित भरा, डांबरीकरणाच्या गाड्या आणा.
अच्छा, येस येस.
ह्याचे पण बिलच लावणार आहे ना काय हो? या माती ही थोडी फुकट भरते, ह्याचे बिलच लावणार आहेत. हे कोण फुकट नाही करत असंच येणार आणि खड्डे भरणार. कोणाला समाज सहकार्याची एवढी हौस नाहीये.
हा मग
ही माती माती ही अशी अशी हौस. कॉन्ट्रॅक्ट घेतला तुमच्या साहेबांनी आणि रस्ते बनवणार तुमच्या साहेब नाही. अशा प्रकारची क्वालिटी देतात का साहेब रस्त्यांना? जे महिनाभर टिकत नाही. त्या दिवशी डांबरीकरणाने रस्ता भरला होता, आठवडाभर पण नाही टिकला, एवढा थर्ड क्लास बनवला होता ते.